महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष व माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिरचे आयोजन. कृषी उत्पन्न बाजार समिती दत्तापूर खरेदी विक्री संघ, युवा काँग्रेस कमिटी व महिला काँग्रेस कमिटी, तालुका काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटीचे आयोजन. आज अकरा ऑगस्ट रोजी धामणगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष वीरेंद्र जगताप यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. तालुका काँग्रेस कमिटी, कृषी उत्पन्न बाजार समिती खरेदी विक्री धामणगाव रेल्वे, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस व मित्र परिवाराच्या संयुक्त विद्यमानाने माजी आमदार, शेतकऱ्यांचे नेते, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष वीरेंद्रजी जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त सामान्य रुग्णालय येथे फळ वाटपाचा कार्यक्रम सकाळी घेण्यात आला. तसेच मागील तीस वर्षापासून वाढदिवसाच्या निमित्ताने सामाजिक उपक्रमाचे विविध कार्यक्रम आयोजित केल्या जात असते. त्यामध्ये ग्रामीण भागातील वृद्ध लोकांच्या मोत्याबिंदूची यांची तपासणी करून त्यांचे ऑपरेशन करून घेणे, त्यांना चष्मे वाटप करणे, औषध वाटप करणे हा उपक्रम दरवर्षीप्रमाणे होत असतो. यावर्षी एकावन्न रुग्णांना मोतीबिंदूचे ऑपरेशन करून त्यांना चष्मे वाटप करण्यात आले. एक ऑगस्ट ते आठ ऑगस्ट पर्यंत रुग्णांची तपासणी करणे, ब्लड शुगर विविध तपासण्या करून पेशंटला दवाखान्यात नेणे व त्यांना सुखरूप घरी आणणे हे सर्व काळजी काँग्रेसची कमिटी, युवक काँग्रेस व तसेच सर्व डॉक्टरची चमू करत असतात. त्यामध्ये डॉक्टर काळे मॅडम, राजू जगताप यांचे चमू हे सर्व ऑपरेशन चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी मदत करत असतात. यामध्ये सर्व गावातील आशा वर्कर यांनी सर्व पेशंटला भेटून त्यांना दवाखान्यापर्यंत आणणे ही जबाबदारी सुद्धा आशा वर्कर यांनी पार पाडली. आज सर्व आशा वर्करचा सत्कार जिल्हा बँकेच्या माजी अध्यक्ष माननीय उत्तराताई जगताप यांच्याकडून सन्मान करण्यात आला. यावेळेस मंचावर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सविताताई गावंडे, खरेदी विक्रीचे अध्यक्ष बबनराव मांडवगणे, जिल्हा परिषदचे माजी सभापती सुरेश निमकर, तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष पंकज वानखडे, जिल्हा बँकेचे संचालक श्रीकांतजी गावंडे, शहर काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष चंदू डहाणे, सेवा दलाचे अध्यक्ष नंदकुमारजी मानकर, अनुसूचित जाती सेलचे अध्यक्ष अजय तुपसुंदरे, महिला काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अनिता मेश्राम, शहर महिला काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष शेळके मॅडम, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती संगीता गाडे, युवा काँग्रेसचे अध्यक्ष आशिष शिंदे, नितीन दगडकर, आशिष भोगे, आशिष काळबांडे, असंख्य कार्यकर्ते, आशा वर्कर व मित्र परिवार उपस्थित होता. कार्यक्रमाचे संचालन तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पंकज वानखडे यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन चंदू डहाणे यांनी केले.
परत अ, माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी गेल्या तीस वर्षापासून आपण अ, I camp आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया हा कार्यक्रम राबवत असतो. या कार्यक्रमामध्ये काँग्रेस कमिटीचे सर्व सदस्य, बाजार समिती, खरेदी विक्री संघ हे सगळेजण सम- त्याच्यात सामील होतात आणि या कार्यक्रमामुळे ग्रामीण विभागातले जे गरजू रुग्ण आहेत, ह्या गरजू रुग्णांना एक चांगल्या प्रकारची अ, आरोग्य सेवा मिळते. आणि गेल्या वीस पंचवीस वर्षापासून हे आयोजित केलेल्या या रुग्णसेवेमध्ये आजपर्यंत मोतीबिंदूचं जे काही शस्त्रक्रिया केल्या गेल्या, त्यामध्ये एकाही रुग्णाचे आयसाईट गेलेली नाही आहे. त्यामुळे ह्या कार्यक्रमाची अकरा तारखेची वाट हे गरजू रुग्णालय ग्रामीण विभागामधले बघत असतात आणि हे रुग्ण आणण्याचं काम हे आशा वर्कर करतात, ज्या अतिशय प्रामाणिकपणे ह्या रुग्णांची सेवा करतात आणि हा कार्यक्रम यशस्वी करतात.